नमस्कार, मी doctor Smita Bora Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण सर्वांनीच तेनालीरामच्या गोष्टी ऐकल्यात, त्यातलीच एक गोष्ट आज सांगते. एकदा दोन स्त्रियांचे भांडण तेनालीरामकडे आले. या दोघी स्त्रिया गाई म्हशींचे दूध आणि तूप विकत असत. एकदा पहिल्या बाईने दुसऱ्या बाईकडून एक माठ तूप उधार घेतले. बरेच दिवस झाले, पण ती हे तूप परत देईच ना. ती म्हणाली, माझ्याकडे देखील बरेच दूध आणि तूप असते, मी तिच्याकडून कधी उधार घेतलेच नाही, तिनेच माझ्याकडून घेतले. म्हणून हा न्यायनिवाडा तेनालीरामकडे आला. दोघींचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्याने त्या दोघींना दुसऱ्या दिवशी पुन्हा बोलवले. येण्याच्या रस्त्यावर त्याने थोडा चिखल करून ठेवला आणि दारात पाय धुवायला पाणी ठेवले. येताना दोघींच्या पायाला चिखल लागला. पहिल्या बाईने सर्व पाणी पायावर ओतून घेतले, तरीही पाय स्वच्छ झाले नाहीत. दुसऱ्या बाईने अगदी थोड्या पाण्यात पण सावकाश व्यवस्थित पाय धुतले. तेनालीरामने हे दुरूनच पाहिले. दरबारात येताच तेनालीराम म्हणाला, ही दुसरी स्त्री खरे बोलत आहे. तेनालीराम म्हणाला, तूप बनवण्यासाठी जी निगुती आणि काटकसरीपणा लागतो तो पहिल्या स्त्रीमध्ये नसून दुसऱ्या स्त्रीमध्ये आहे. तुम्ही देखील घरामध्ये गृहिणी, आपली आई, आजी किती निगुतीने साय काढणे, विरजण लावणे, ताक लोणी करणे आणि शेवटी तूप कढवणे या सगळ्या प्रक्रिया करतात हे पाहिले असेलच. आजकाल घरचे तूप ही दुर्मिळ गोष्ट आहे, पण गोष्टीचे तात्पर्य असे की तूप करण्यासाठी बऱ्याच प्रक्रिया कराव्या लागतात आणि प्रत्येक प्रक्रिया महत्त्वाची असून काळजीपूर्वक करावी लागते. या प्रक्रियेलाच आयुर्वेदामध्ये संस्कार म्हणतात, ज्यामुळे मूळ पदार्थाचे गुण बदलून वेगळे गुणधर्म तयार होतात. संस्कारोही गुणांतराधानम. दुधापासून तूप होताना या प्रक्रियांमुळे तुपाचे गुण दुधापासून वेगळे असतात. देवदानवांनी देखील क्षीरसागराचे समुद्र मंथन केले आणि त्यातून अमृत मिळाले. तसेच दूध, दही, ताक, लोणी असे मंथन करून जे तूप मिळते ते अमृतासमान असते. आता म्हणाल, बाजारात तर तूप सहज मिळते, मग एवढा घाट कशासाठी? पण बाजारात मिळणाऱ्या तुपात बऱ्याच पदार्थांची भेसळ असते. शिवाय विकतचे तूप हे विक्री विक्री करून शिल्लक राहिलेल्या दुधावरच्या क्रीमला गरम करून केलेले असते. त्यामुळे विकतचे तूप वेगळे आणि घरचे तूप वेगळेच आहे. सध्या चांगले दूधच मिळत नसल्यामुळे घरी तूप बनवणे अवघड झाले, पण त्यासाठीची एक सोपी युक्ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये शुद्ध तुपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रसंग आनंदाचा असो, दुःखाचा, सणवार, लग्न समारंभ, सगळीकडे शुद्ध तूप आवश्यक असते. जेवणाच्या पंक्तीतही तूप वाढल्याशिवाय जेवण सुरू होत नाही. आपले भारतीय ताट म्हणजे परिपूर्ण जेवणाचा अगदी आदर्श आहे. पोळी भाजी, वरण भात आणि त्यावर साजूक तुपाची धार. पण सध्या ही तुपाची धार फार दुर्मिळ झाली आहे. अनेक जण वजन किंवा कोलेस्ट्रॉल वाढेल या भीतीने तूप टाळतात. पण ज्याप्रमाणे एखाद्या गाडीला, इंजिनला चांगले ऑइल आवश्यक असते, त्याप्रमाणे आपले सांधे, त्वचा, डोळे या सर्वांसाठी तूप आवश्यक आहे. मध्यंतरी आधुनिक वैद्यकामुळे फॅटमुळे कोलेस्ट्रॉल वाढते आणि तूप हे फॅटच आहे असा समज सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला होता.
त्यामुळे तूप खाण्याची भीती किंवा नावड अनेकांच्या मनात निर्माण झाली. पण आता आधुनिक वैद्यकाने देखील तूप हे फॅटपेक्षा वेगळे आहे हे आता मान्य केले आहे. अनेक डायटिशियन आणि डॉक्टर्स त्यामुळेच नियमितपणे तूप खाण्याचा सल्ला देत असतात. पुरणपोळी, खिचडी, वरण भात असे काही पदार्थ आहेत ज्यांची आपण साजूक तुपाशिवाय कल्पनाच करू शकत नाही. बघा, जिथे डाळ किंवा डाळीचा कडधान्यांचा पदार्थ आहे तिथे तो पचण्यासाठी, त्याचा कोरडेपणा कमी करण्यासाठी तुपाची योजना केली आहे. म्हणजे कडधान्यांमुळे शरीरात वाढणारा वात, अपचन किंवा गॅस असे साईड इफेक्ट्स होऊ नयेत म्हणून त्या पदार्थाबरोबरच तुपाची ही योजना. आता पाहूया तुपाचे गुण कोणते. आयुर्वेदात म्हटले आहे, घृतम रसायनम स्वादु चक्षुषम वह्निदीपनम शीतवीर्यम विषालक्ष्मी पापपित्ता निलापहम अल्पाभिष्यंदी कांती ओज तेजो लावण्य वृद्धिकृत स्वर स्मृतिकरम मेध्यम आयुष्यम बलकृत गुरु. तूप हे रसायन गुणाचे म्हणजे शरीराची झीज कमी करणारे, शरीरावर होणारे वयाचे वार्धक्याचे परिणाम रोखणारे किंवा दूर करणारे आहे. दीर्घायू आणि निरोगी राहण्यासाठी मदत करणारी औषधे म्हणजे रसायन. घृत किंवा शुद्ध तूप हे उत्तम रसायन आहे. चक्षुष्य म्हणजे नेत्रांसाठी अत्यंत हितकर आहे. डोळ्यांना उष्णता किंवा पित्त वाढल्यामुळे नुकसान होते आणि सध्या सर्वांच्या डोळ्यांचे प्रॉब्लेम वाढत चालले आहेत. आहारात नियमितपणे तुपाचे सेवन केल्यामुळे डोळ्यांच्या तक्रारी कमी होतात आणि दृष्टी सुधारते. यानंतर आहे वन्ही दीपनम म्हणजे अग्नी प्रज्वलित करणारे, पचनशक्ती सुधारणारे. प्रत्यक्ष व्यवहारातले एक उदाहरण तुपाचा अग्निदीपन हा गुण अधिक स्पष्ट करेल. जर आपण एकाच वेळी रॉकेलचा, एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावला तर सर्वात आधी कुठल्या दिव्यातले तेल संपेल? अर्थात रॉकेलच्या. त्यानंतर तेलाचा दिवा विझेल आणि शेवटी मंदपणे तुपाचा दिवा तेवत राहतो. तुपामुळे आपल्या शरीरातला अग्नी देखील दीर्घकाळ प्रज्वलित राहतो, तेही इतर शरीर घटकांना हानी न करता. यानंतरचा गुण आहे विषापहम म्हणजेच विषनाशक. तुम्ही म्हणाल आपल्या शरीरात किंवा आहारात विष कुठे आणि या गुणाचा आपल्याला काय बरं उपयोग? पण आजूबाजूचे प्रदूषण, प्लास्टिक, केमिकल्स, पेस्टिसाइड्स, कीटकनाशक, खते या सर्वांचे सूक्ष्म प्रमाणात शरीरात विषाप्रमाणे काम चालूच आहे. कोणत्याही विषापेक्षा घातक असणारी आणि सावकाश शरीरात जाणारी ही विषारी द्रव्ये हळूहळू अनेक व्याधी शरीरात निर्माण करत आहेत. यांचा नाश करणारे रसायन म्हणजे नियमितपणे आहारात असलेले तूप. त्याचबरोबर तूप हे अलक्ष्मी म्हणजे शरीर मनाचे दारिद्र्य, उदासी, मरगळ, थकवा दूर करते. पित्त आणि वातामुळे शरीरात वाढलेली उष्णता, कोरडेपणा यांचा नाश करणारे तूप अनेक वातपित्त विकारांचे उत्तम औषध आहे. नियमितपणे तूप सेवन केल्यामुळे काय फायदे होतात? तर कांती म्हणजे त्वचा, डोळे, केस यांची चमक वाढते. ओज म्हणजे शरीराचे बल किंवा प्राणशक्ती, उत्साह, ऊर्जा आणि तेज वाढवते. आणखी महत्वाचा एक गुण सांगितला आहे, तो आहे लावण्यकृत. लावण्य म्हणजे सौंदर्य. सगळ्या शरीर घटकांचे बल वाढवल्यामुळे शरीराचे आणि सौंदर्यासाठी केस, त्वचा, डोळे यांचे संरक्षण आणि संवर्धन करणारे तूप आहे.
स्वरकरम म्हणजे आवाजासाठी हितकर. तुपाच्या नियमित सेवनामुळे आवाज मधुर आणि स्पष्ट व्हायला मदत होते. आवाजातला घोगरेपणा, कोरडेपणा किंवा कर्कशपणा कमी होतो. त्यामुळे स्वर उत्तम होण्यासाठी तूप हवे. ज्यांना सतत प्रवास किंवा बोलण्याचे काम आहे अशा व्यक्तींचा वात वाढतो आणि आवाज बदलतो. जसे शिक्षक, सेल्समन, व्यापारी, मार्केटिंगचे लोक यांना खूप बोलावे लागते. त्यांनी वात कमी होण्यासाठी, स्वर मृदू होण्यासाठी नियमितपणे तूप घ्यायला हवे. यानंतरचा गुण आहे स्मृतिकरम. पूर्वीच्या काळी एक पाठी, द्विपाठी असे विद्वान असत, म्हणजे एकदा ऐकले की पाठ, दोनदा ऐकले की पाठ असे. सध्या मात्र लहानांपासून मोठ्यांपर्यंत छोट्या मोठ्या गोष्टी विसरायला होतात. ही बुद्धीची गुणवत्ता म्हणजे स्मृती टिकवून ठेवण्यासाठी तुपाचे नियमित सेवन आवश्यक आहे. याचबरोबर तूप बुद्धिवर्धक, मेध्य आहे. उदावर्त, ज्वर, उन्माद, मानसिक रोग, शूल, पोटफुगी आणि जखमा भरण्यासाठी हे तूप औषधाप्रमाणे काम करते. त्याचबरोबर क्षय म्हणजे कुठल्याही शरीर घटकाची हानी किंवा झीज झाली असेल तर ती भरून आणण्यासाठी तूप काम करते. विसर्प, रक्तपित्त अशा विकारांमध्ये देखील तूप अत्यंत गुणकारी आहे. अनेक त्वचा रोग, पायांच्या भेगा, केस गळणे, केस पांढरे होणे अशा तक्रारीत पोटातून तूप घेणे, औषधी तूप लावणे, औषधी तुपाचे थेंब नाकपुड्यांमध्ये घालणे म्हणजे नस्य किंवा पादाभ्यंग हे उपचार सोपे आहेत आणि तेवढेच परिणामकारक पण आहेत. आयुर्वेदात प्रत्येक व्याधीसाठी सिद्ध घृताचे वर्णन आहे. म्हणजे औषधींचा योग्य प्रमाणात योग्य विधीने काढा करून त्याबरोबर शिजवलेले किंवा पुन्हा उकळलेले तूप म्हणजे सिद्ध घृत. ज्याप्रमाणे एखाद्या भांड्याला पीठ किंवा काही पदार्थ चिकटू नये म्हणून आतून तेला तुपाचा हात लावला जातो, त्याप्रमाणे ज्याचे शरीर आतून तुपामुळे स्निग्ध झाले त्याच्या शरीरात दोष चिकटून राहत नाहीत. अगदी सेल्युलर लेवलचे दोष बाहेर काढण्यासाठी देखील औषधी तुपांचा खूप सुंदर उपयोग हजारो वर्षांपासून आयुर्वेद शास्त्र करत आहे. तूप हे प्राणीज असल्यामुळे आबालवृद्ध सर्वांना सात्म्य असते. त्यामुळेच आयुर्वेदात अनेक औषधांनी सिद्ध तूप व्याधींमध्ये वापरले जाते आणि अनेक औषधांचे अनुपान म्हणजे बरोबर घेण्यासाठी तूप दिले जाते. आयुर्वेदामध्ये गाईचे, म्हशीचे, बकरी, उंट, हत्ती, मेंढी अशा अनेक प्राण्यांच्या दुधाचे आणि तुपाचे वेगवेगळे गुण सांगितले आहेत. त्यातले सर्वोत्तम आहे ते गाईचे तूप. हे विशेष करून नेत्रांसाठी हितकर आणि वृष्य, अग्निदीपक सांगितले आहे. त्याचप्रमाणे हे वात, पित्त, कफ अशा तिन्ही दोषांचा नाश करणारे, सौंदर्य आणि आयुष्य वाढवणारे आणि सर्वात गुणकारी आहे. म्हशीचे तूप हे मधुर रसाचे, शीतवीर्याचे, कफ वाढवणारे, गुरु म्हणजे पचायला जड आणि पित्त वाताचा नाश करणारे आहे. असे अनेक प्राण्यांच्या दुधापासून बनवलेल्या तुपाचे वर्णन असले तरी सर्वसाधारणपणे आपल्याकडे गाई आणि म्हशीचे तूप मिळते. अनेक पेशंट मला विचारतात, आमच्याकडे गाईचे तूप नाही, मात्र घरी म्हशीचे दूध असते, त्याचे तूप आहे. तेव्हा मी म्हणते, विकतचे घेण्यापेक्षा घरी बनवलेले कोणतेही तूप अतिउत्तम.
जे एक वर्षापेक्षा जुने तूप असते त्याला आयुर्वेदात पुराण घृत म्हणतात. हे त्रिदोषनाशक, कुष्ठ, मूर्छा, उन्माद, अपस्मार आणि जखमा भरून आणण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अनेक वैद्यांकडे वीस वर्षे, तीस वर्षे जुने तूप या उद्देशाने जपून ठेवलेले असते आणि कोणत्याही अँटीबायोटिक किंवा औषधापेक्षा या तुपाने जखम लवकर भरून येते, हे आता मॉडर्न रिसर्चने देखील सिद्ध केले आहे. असे हे गुणकारी तूप आहारात नेमके किती मात्रेत घ्यायचे बरं? तर ज्यांची वात प्रकृती किंवा पित्त प्रकृती आहे, वारंवार कोरडेपणा किंवा उष्णता होते, बद्धकोष्ठ, मूत्रविकार, केसांचे विकार, त्वचा विकार किंवा डोळ्यांच्या समस्या आहेत, अशा सर्व लोकांनी प्रत्येक जेवणाआधी पाच ते दहा एम एल शुद्ध तूप गरम पाण्याबरोबर घ्यावे. कफ प्रकृती किंवा अपचन, ग्रहणी, आव पडणे अशा व्यक्तींनी तुपाचा वापर जपून करावा. अर्थात तूप गुणाने उत्तम असले तरी त्याचा अतिरेक टाळावा. आपली पचनशक्ती आणि जीवनशैली यानुसार तुपाचे प्रमाण ठरवावे. आयुर्वेदामध्ये घृताचा इतका महिमा वर्णन केलाय की जणू हे पृथ्वीतलावरचे अमृत. आणि खरंच रानावनात फिरून चरणाऱ्या गायींच्या दुधापासून दही, ताक, लोणी अशा प्रक्रिया करून बनवलेले तूप म्हणजे सध्या पुराणातल्या अमृता इतकेच दुर्मिळ झाले आहे. सध्या शुद्ध दूध मिळणेच दुराप असतं आणि त्याचे तूप म्हणजे तर फारच दुर्मिळ. पण आपण सगळ्यांनी मनावर घेतले तर अशा गायींचे संगोपन, संवर्धन करण्याला आपण किमान प्रेरणा तरी देऊ शकतो, ज्यामुळे मुलांना, भावी पिढीला हे अमृत लाभू शकेल. पण सध्या ज्यांना घरचे तूप मिळत नाही त्यांना दोन पर्याय आहेत. एक म्हणजे लोणी विकत आणून कढवावे किंवा विकतचे तूप कोणतेही आणले असेल तर त्याचा दोष कसा कमी करायचा याची आयुर्वेदानुसार एक युक्ती तुम्हाला सांगते. लोणी किंवा विकतचे तूप आणल्यानंतर त्रिफळा, हळकुंड, सुंठ, लवंग, मिरी, नागवेलीचे पान अशा औषधांच्या काढ्याबरोबर योग्य प्रमाणात उकळले तर या औषधींचे गुणधर्म तुपात येतात. शिवाय विषनाशक, जंतुनाशक गुण निर्माण होतो. तुपाचा जो दोष आहे किंवा उणीवा आहेत विकतच्या तुपाच्या त्या कमी होतात. या सगळ्या औषधी उष्ण, पाचक, अग्निदीपक, विषनाशक आणि जंतुनाशक आहेत. पण केवळ या औषधी तुपाबरोबर उकळून उपयोग नाही, त्यांचा योग्य काढा करून त्याबरोबर तूप शिजवायला हवे. यामुळे तुपावर अग्निसंस्कार होतो आणि या औषधींचे योग्य गुण तुपात उतरतात. ही युक्ती सर्वांना करण्यासारखी आहे, नक्की करून पहा. तर मंडळी, तुपाचे गुणधर्म, कोणत्या तुपाचे काय उपयोग होतात, विकतच्या तुपाचा दोष कमी कसा करायचा आणि तूप नेमके किती प्रमाणात घ्यायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आज पाहिली. अशी ही तुपाची कहाणी साठा उत्तरी सफळ संपूर्ण. तुम्हा सर्वांना ही तुपाची कहाणी आवडली असेल अशी आशा आहे. मग या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले काही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर या चॅनलवर त्यांचे नेहमी स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.